ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. अंकलित बीएएमएस व नर्सिंगच्या विद्यार्थ्यांना पदवी प्रदान. गोमटे शिक्षण संस्थेच्या गोमटोत्सव कार्यक्रम प्रारंभ. समाजातील सर्वात महत्त्वाचे क्षेत्र हे आरोग्य क्षेत्र असून वैद्य परिचारिका हे या क्षेत्राचे महत्त्वाचे स्तंभ आहे. समाजाला आवश्यक असा हा पेशा आहे. देशाची सुदृढता वाढवण्यासाठी आरोग्य सुविधा ही ग्रामीण भागात उपलब्ध होणं अत्यावश्यक आहे. डॉक्टर मगदूम यांनी ग्रामीण भागात संस्था सुरू करून कौतुकास्पद कार्य केलं आहे, असे उद्गार CCRASचे महासंचालक डॉक्टर रवी नारायण आचार्य यांनी अंकली येथे काढले.
अंकली येथे गोमटे शिक्षण संस्थेच्या डॉक्टर N. A. Magdum Ayurvedic medical college आणि हॉस्पिटल यांच्या वतीनं विशिखानुप्रवेश चौथा पदवी प्रदान समारंभ पार पडला. यावेळी ते प्रमुख पाहुणे म्हणून बोलत होते. या कार्यक्रमास बेंगळुरूच्या RGUHSचे सहाय्यक निबंधक डॉक्टर तन्वीर नाईकवडी, खजिनदार ललिता मगदूम, सचिव सुरेश चौगले, प्राचार्य डॉक्टर प्रसन्न सावनूर, नर्सिंगचे प्राचार्य SC. Panari यांची प्रमुख उपस्थिती लाभली. अध्यक्षस्थानी संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर N. A. Magdum उपस्थित होते. कार्यक्रमात उपस्थित मान्यवरांच्या हस्ते BAMS आणि BSc नर्सिंगच्या विद्यार्थ्यांना पदवी प्रदान करण्यात आली. संस्थेच्या खजिनदार ललिता मगदूम व सचिव सुरेश चौगले यांनी विद्यार्थ्यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. डॉक्टर प्रसन्न सावनूर यांनी स्वागत केलं. विशाल चौगले यांनी अहवाल वाचन केले. डॉक्टर अल्ताफ व डॉक्टर नंदिनी यांनी सूत्रसंचालन केलं. उपप्राचार्य डॉक्टर रामगौंडा पाटील यांनी आभार मानले. MAHANKARYA NEWSसाठी बजरंग रोडे, मांजरी.